मागच्या याच्यामध्ये मी व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवलं होतं कळण्याचं पीठ कसं तयार करायचं, त्याची मी रेसिपी मी टाकली होती. आता त्या कळण्याच्या पिठाच्या दशम्या कशा तयार करायच्या हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर तर चला तर मग श्रद्धा रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे.
इथं मी कळण्याचं पीठ घेतलेलं आहे.
इथं मी कळण्याचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यात मी अर्धी वाटी नाचणीचं पीठ टाकत आहे, चवीपुरतं मीठ. इथं मी पाच सहा हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या, सात आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्या होत्या आणि हे मिक्सरमध्ये मी बारीक करून घेतलं आहे. तर त्याच्यात टाकायची थोडी हळद, एक चमचा मी तिखट टाकत आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. दशमी म्हटलं की तिखटच चांगली लागते. आता याच्यात टाकायची बारीक चिरलेली कोथिंबीर. ही कोथिंबीर पहिल्यांदा स्वच्छ धुवून घ्यायची. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं. आता हे मिक्स झालं की याच्यात थोडं थोडं पाणी टाकून याची कणिक भिजून घ्यायची. इथं आपली कणिक भिजून झालेली आहे. आता याच्यात एक चमचा तेल टाकायचं आणि चांगली व्यवस्थित परत मळून घ्यायची. ते साधारण दहा मिनिटं झाकून ठेवायची. इथे दहा मिनिटं झालेले आहे. आपण बघू आपलं पीठ चांगलं व्यवस्थित भिजलं गेलेलं आहे. मग त्याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. जास्त मोठे पण नाही करायचे आणि जास्त छोटे पण नाही करायचे. इथे मी सर्व गोळे तयार करून घेतलेले आहे. आता हे लाटून घ्यायचे. इथे थोडं खाली पीठ टाकायचं आणि असं लाटून घ्यायची. जशी आपण पोळी लाटतो ना अशा प्रकारे लाटून घ्यायची. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी लाटून घेतलेली आहे दशमी. आणि ही जास्त जाड पण नाही करायची आणि जास्त पातळ पण नाही ठेवायची. तर मी तर गॅसवर पॅन ठेवलेला आहे. तो चांगला गरम झाला की त्याच्यात ती दशमी टाकायची.
ही दशमी अतिशय पौष्टिक आहे आणि खायला सुद्धा खूप छान लागते. तुम्ही नक्की करून बघा. त्याच्यात थोडंसं तेल टाकायचं, तेलाचा हात लावायचा. असं तर आपण काय सर्व एकत्र करून खात नाही. तुम्ही बघितलं होतं मागच्या एपिसोडमध्ये,
मागच्या व्हिडिओमध्ये.
मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पीठ कसं तयार करायचं हे दाखवलं होतं. ज्वारी, सर्व डाळ वगैरे सर्व याच्यात मी मिक्स केलेलं आहे, त्यामुळे खायला खूप छान लागते ही. अशी मस्त खरपूस भाजून घ्यायची. इथं आपली दशमी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता की इथं आपलं सर्व दशम्या तयार झालेलं आहे. ह्या दशम्या तुम्ही लोणचं, शेंगदाण्याची चटणी, खुडा, मिरचीचा जो खुडा असतो ना त्याच्याबरोबर, कशाबरोबर पण तुम्ही खाऊ शकतात. अतिशय सुंदर अशी ही दशमी लागते. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली मला जरूर कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा. पुन्हा भेटूया अशा पुढच्याच रेसिपीमध्ये. Tata, bye bye.